जय श्रीराम मित्रांनो, Ogale Fitness Coach हार्दिक स्वागत आहे. आजची नवीन परत एक यूट्यूबची नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो मी. तर मित्रांनो, आपण आजच्या विषयाला सुरुवात करूया. चला मग आजचा विषय आपला असा आहे, थकवा आणि दम का येतो. तर मित्रांनो, या गोष्टी सर्वांना जिममध्ये वर्कआउट करत असताना घडत असतात की त्यांना थकवा लागत असतो, दम लागत असतो. म्हणून त्यावर मी आज पूर्ण टॉपिक घेऊन आलेलो आहे. जिममध्ये परफॉर्म परफॉर्मन्स कमी होण्याचे मुख्य कारण सर्वात पहिले आपण हे बघणार आहोत. सर्वात पहिला मुद्दा आहे झोप कमी मिळणे. मित्रांनो, झोप कमी भेटली तर तुमची मसल रिकव्हरी होत नाही, बरोबर आहे. दुसरा मुद्दा आहे प्रोटीन कार्बोहायड्रेटची कमतरता. तुमच्या बॉडीमध्ये जे प्रोटीन आणि कार्ब हे कमी प्रमाणात झाले तर एनर्जी कमी पडत असते, त्यामुळे तुम्हाला थकवा आणि दम लागत असतो, बरोबर आहे. त्यानंतर ओव्हर ट्रेनिंग. भरपूर जण काय करतात, इगो इगो लिफ्टिंग करतात किंवा कुठलाही मसल ट्रेन करत असतील त्याचे दहा ते बारा सेट घेतील आणि ते सात आठ सेट घेतील आणि ते असे म्हणतात की जोपर्यंत जास्त सेट नाही घेतले, जो जोपर्यंत जास्त व्हेरिएशन नाही घेतले तोपर्यंत आमच्या बॉडीला फील नाही होत. पण मित्रांनो, याचा तुम्हाला पुढे त्याचा तोटासुद्धा होत होतो. का बरं? तर ओव्हर ट्रेनिंग केल्यामुळे केलेल्यामुळे शरीराला पुरेशी विश्रांती न मिळाल्यास थकवा वाढत असतो. आणि शंभर टक्के ओव्हर ट्रेनिंग झाली म्हणजे मसल पेन होणार आहे आणि तुम्ही पुरेसे प्रोटीन घेत नाही, त्यामध्ये कार्बसुद्धा तुम्ही घेत नाही, तर मित्रांनो तुम्हाला हा त्रास होणार आहे. त्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारची चांगली अशी झोप लागत नाही, पोटातच बरोबर जाणार नाही तर काय झोप लागणार आहे, शरीराला पुरेशी विश्रांतीसुद्धा मिळत नाही. त्यामुळे ओव्हर ट्रेनिंग जास्त प्रमाणात करू नका. त्यानंतर आहे चौथा मुद्दा आहे पाणी आणि इलेक्ट्रो इलेक्ट्रोलाइटची कमतरता. सर्वात मी सर्वांना सांगत असतो, ट्रेनिंग जेव्हा ट्रेनिंग मी देत असतो ना, की तुम्ही प्रत्येक सेटनंतर एक एक सिप तरी पाण्याचा घेत जा किंवा इलेक्ट्रोलाइट पाण्या इलेक्ट्रॉल आलं, त्यानंतर ओ तुमचं ओ आर एस आलं, त्यानंतर तुमचं एनर्जी ड्रिंक आलं, त्यानंतर तुमचं ग्लुकोन डी आलं, ह्या गोष्टी तुम्ही घ्या, लिंबू पाणी घ्या. तर मित्रांनो हे का बरं, तर तुम्हाला मी हे का बरं घ्यायला लावतो की तुमच्या मसलमध्ये जे स्नायूमध्ये क्रॅम्प येत नाही, म्हणजे गोळा भरून येतो. आणि तुम्ही म्हणता माझ्या मस माझी सॉरी माझं व्हेन्स दुखते, माझी नस दुखू राहिली, तर ते नसतं मित्रांनो, ते क्रॅम्प्स येत असतात आणि त्यामुळे तुम्हाला थकवासुद्धा जाणवतो आणि तुमचा पुरेसा वर्कआउटसुद्धा होत नाही. आणि पाचवं आहे मेंटल स्ट्रेस. मेंटल स्ट्रेस का वाढतो? ओव्हर ट्रेनिंग झाली तर पुरेशी झोप होत नाही, झोप नाही झाल्यामुळे मेंटल स्ट्रेस हा वाढत असतो. त्यानंतर का बरं, तर हार्मोनच्या असंतुलनामुळे परफॉर्मन्स परिणाम होत असतो. म्हणून कारण की हार्मोन्स म्हणजे मित्रांनो एक एक साधी गोष्ट ना, तुमच्या बॉडीमध्ये पुरेसे असं प्रोटीन गेलं नाही, कार्बोहायड्रेट्स काहीच काहीच गेलं नाही, काहीच नाही, तुम्ही फक्त वर्कआउट करताय, घरी जे बनवलं ते खाताय, काही खाताय, तर मित्रांनो तर तुम्हाला ह्या गोष्टी घडणारच आहे. म्हणून मित्रांनो जिममध्ये थकवा दम लागत असतो. हे जे मी पाच मुद्दे तुम्हाला सांगितले ना, हे खूप महत्त्वाचे मुख्य प्रमुख मुद्दे, याच्यामुळे तुम्हाला थकवा आणि दम लागत असतो. तर मित्रांनो यावर उपाय काय आता हे सांगणार आहे मी तुम्हाला. उपाय सात ते आठ तास तुम्हाला दिवसभरातून झोप घ्यायची आहे, शंभर टक्के रिकव्हरी चांगली होईल. त्यानंतर balance diet, protein, complex carb, healthy fat तुम्हाला घ्यायचं आहे. आता प्रोटीन तुम्हाला ते कॉ कॉम्प्लेक्स कार्ब काय काय माहिती हे याबद्दल मी एक व्हिडिओ बनेल, हे याबद्दल मी तुम्हाला सांगेल प्रोटीन सॉरी कॉम्प्लेक्स कार्ब वगैरे काय असतं हे, आणि हेल्दी फॅटसुद्धा घ्यायचे, यावर सुद्धा एक व्हिडिओ बनवणार आहे. तर हा बॅलन्स डाएट झाला तुमचा. त्यानंतर पाणी आणि इलेक्ट्रोलाइट्स पुरेसे घ्या. मी तुम्हाला बोललो आहे, ग्लुकॉन डी आलं, ओ आर एस आलं, इलेक्ट्रॉल पावडर आले, प्री वर्कआउट जे असेल एनर्जी ड्रिंक तुम्ही ते घ्यायला पाहिजे, त्यामुळे तुमच्या शरीराला क्रॅम्प येणार नाही. ही गोष्ट हा उपाय. त्यानंतर चौथा मुद्दा आहे वर्कआउट नंतर स्ट्रेचिंग आणि रेस्ट. मित्रांनो, मी तुम्हाला एवढ्या गॅरंटीने सांगतो, आपल्या Ogale Fitness Coachमध्ये, आपल्या जिममध्ये असं जे की मी प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक मेंबरला त्यांचा लेग्स वर्कआउट असो का अपर बॉडीचा वर्कआउट असो, ते झाल्यावर मी स्ट्रेचिंग करून देत असतो. कारण की मला माहिती स्ट्रेचिंग झाल्यामुळे त्यांना चांगला मसल रेस मसलला रेस्ट भेटत असते आणि मसल रिकव्हरीला हेल्प होत असते. तर रेस्ट स्ट्रेचिंग करणं खूप गरजेचं आहे आणि त्यानंतर रेस्ट करणं खूप गरजेचं आहे. आणि पाचवं आहे सप्लिमेंट्समध्ये तुम्हाला सप्लिमेंट्स हे घ्यायचेच आहे. आता तुम्ही तज्ज्ञांच्या हिशोबाने घ्या, त्यानंतर तुमचं ट्रेनर असेल त्या हिशोबाने घ्या, पण मी माझ्या याच्याने सांगतो, तुम्ही बी सी डबल ए म्हणजे ब्रँच चेन अमिनो ॲसिड हे घेऊ शकता, वे प्रोटीन घेऊ शकता, pre workout meal sorry pre workout drink ते घेऊ शकता. हे सप्लिमेंट घेणंसुद्धा गरजेचं आहे. बाकी तुमच्यावर आहे तुम्हाला घ्यायचं का नाही, पण मी माझ्या पद्धतीने सांगतो तुम्ही घ्यायला पाहिजे. तर मित्रांनो, हे उपाय झाले. तर थकवा आणि दम का लागतो त्यामध्ये परफॉर्मन्स कमी होण्याचे प्रमुख कारणसुद्धा सांगितले, उपायसुद्धा सांगितले. तर मित्रांनो, आजचा आपला विषय होता. विषय तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.